आता सध्या जे आपल्या भागामध्ये काम करतोय आम्ही, तर इन्फोसिस नावाची कंपनी आहे, त्याच्या फंडिंग आहे. तर अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आम्हाला जुडल्या, चारशे प्लस कंपन्या आमच्यासोबत टायअप आहेत. आता भारतामध्ये आम्ही तेरा राज्यामध्ये आणि तीन केंद्रशासित प्रदेशामध्ये काम करतो. महाराष्ट्रामध्ये आम्ही पन्नास तालुक्यामध्ये काम करतोय, बारा जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतोय. तर या अनुषंगानं हे जे आपलं आता काम सुरू झालं, तर या फंडिंगच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना मोफत फळझाड द्यायला लागलो. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला पण फायदा झाला आणि आपला जो पर्यावरणाचा ऱ्हास कुठेतरी होतोय तो पण कुठेतरी कमी होईल. या अनुषंगाने आता या प्रोसेसमध्ये आपलं काम सुरू झालं. तुम्हालाही या या प्रोजेक्टमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकता. तुम्हाला आम्ही मोफत फळझाड एक रुपया न घेता तुम्हाला हे मोफत फळझाड आम्ही देतो, चांगल्या क्वालिटीचे देतो. आपल्या गावाच्या जवळच नायकुमवाडी म्हणून आहे, तुम्ही रोडवरच जर गेले तर धुमाळांची शेती आहे, तिथे त्यांना आपण झाड दिले आहेत. इकडे जावलीमध्ये फैयाज शेख, कादर शेख त्यांना पण दिले आहेत, आंदोडमध्ये दिले आहेत. असे आपल्या भागामध्ये भरपूर लोकांना आपण दिले, वडल्यामध्ये दिले आहेत, दुधेबावीमध्ये दिले आहेत. जवळपास आतापर्यंत आम्ही एकशे तीस शेतकऱ्यांना जवळपास पस्तीस हजार झाडं वाटप आमचा करून झाला. आता तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये सहभागी व्हायचं असेल तर पात्रता काय, तर पात्रता आपल्या तीनच आहे. शेतकऱ्याच्या घरी स्वतःच्या नावानं शेती असली पाहिजे, म्हणजे घरी नावानं असली पाहिजे, कोणाच्या तरी नावानं असली तरी चालते, घरात आपल्या शेती असली पाहिजे. दुसरा क्रायटेरिया असा आहे की जे आपण फळबाग लावणार आहे त्याला उन्हाळ्यामध्ये ते जगली पाहिजे, यासाठी तेवढं मुबलक पाणी असलं पाहिजे. आणि तिसरी अट अशी आहे की मागील दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची फळबाग घेतलेली नसली पाहिजे. जर एखादी फळबाग लागवड केली होती आणि काही कारणास्तव मी ती तोडली आणि आता परत मला तिथं लावायची आहे, त्या ठिकाणी आपल्याला देता येत नाही. असे तीन क्रायटेरिया आपले आहेत. अशा तीन क्रायटेरिया पूर्ण करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला, तुमच्या गावामध्ये प्रत्येकाला जरी म्हटलं की मला झाडं लावायची आहेत आणि मला तुम्ही झाडं द्या, तर प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही झाडं देऊ शकतो. सध्याची आपली कंडिशन अशी आहे की आपल्याकडे झाडं स्टॉकमध्ये आहेत. तुम्ही तुम्हाला जर लागत असेल, तुम्ही या प्रोजेक्टमध्ये सहभागी झाले, तुम्ही आम्हा आमच्यासोबत संपर्क साधा. माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो, बुक पण आहे ते पण तुम्हाला देतो, त्याच्यामध्ये माझी सर्व डिटेल आहे. तर तुम्हाला झाडं दिले, तुम्हाला तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधला की पहिले आम्ही तुमचं क्षेत्र पाहायला येणार, तुमचं क्षेत्र आम्ही मॅप करून घेणार. ते केल्यानंतर त्याच्यामध्येच आम्हाला समजतं की मागील दहा वर्षामध्ये इथं काय काय होतं, हे मंदिर कधी बांधलं हे पण मी तुम्हाला इथं सांगू शकतो, कारण ते बॅक हिस्ट्रीमध्ये सगळं दिसतं. त्या त्या वर्षात आपण मागे जाऊन आम्ही चेक करत असतो. ते केल्यानंतर मग तुम तुम्हाला आम्ही सांगतो की तुम्ही खड्डे काढायचे, जेवढे खड्डे तेवढे झाड, अशी आमची स्कीम आहे. मोफत जरी असेल तरी आमचं असं नाही की बाबा तुम्ही म्हटलं मला सर शंभर झाड द्या तर द्या, असं होणार नाही. सलग लागवड करणारा शेतकरी किमान अर्ध्या एकर पासून तर पाच एकरापर्यंत तुम्ही या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. सहभागी झाल्यानंतर शासनाच्या कुठल्याही योजनेमध्ये तुम्ही ते प्रकरण बसवलं तर आमची काहीही अडचण नाही. तुम्ही आपल्या शासनाच्या एवढ्या सर्वांनी एवढ्या योजना सांगितल्या, रोजगार हमी योजना आहे, भाऊसाहेब फुंडकर योजना आहे, त्या योजनेमध्ये पण तुम्ही ते बसवलं तरी आम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ते बसवू शकता, तिकडचं पण अनुदान तुम्हाला मिळेल आणि आपल्या भागामध्ये पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय तो पण कुठेतरी कमी होईल. फळबाग आल्यामुळे जसं सरांनी सांगितलं मगाशी भुईमुग, तर तुम्ही आंतरपीक म्हणून भुईमुग पण घेऊ शकता आणि त्याचं पण तुम्हाला इन्कम चालू होईल, फळबाग पण लागेल आपल्या आपल्या भागामध्ये. आता फक्त एक शेवटचं तुम्हाला विचारतो की मला एक सांगा, एका आंब्याच्या झाडाला किती फळं लागतात अंदाजे? तीन तीन चार शंभर पर्यंत यांनी सांगितलं, ठीक आहे. म्हणजे किती किलो होतील? म्हणजे एका किलो किती बसतील? नाही नाही किलो किती बसतील? हा, साधारण आपण अंदाजे तीनशे ग्रॅम पाचशे ग्रॅम पर्यंत काही असतात, काही अडीचशे ग्रॅम असतात, वीस किलो. हा, म्हणजे पूर्ण आता दादाने सांगितलं की एका याच्यामध्ये चार ते पाच बसतील, तर आपण वीस किलो एका झाडापासून पकडू. आता काय किलो आहे आंबा? ऐंशी ते शंभर रुपये, ठीक आहे. शंभर रुपये जर पकडला तर एका झाडाचे किती पैसे झाले? दोन हजार रुपये. एका एकर मध्ये साधारण आपला जो आंबा आहे तो बसतो एकशे साठ ते एकशे सत्तर झाड. एकशे सत्तर झाडं जर आपण सोडून द्या, एकशे साठच पकडा किंवा शंभरच पकडा, जर एका झाडाचे दोन हजार रुपये, शंभर झाडाचे किती झाले? दोन लाख रुपये निव्वळ नफा. खर्च काय? काहीच नाही. आणि सोबत तुम्ही आंतरपीक घेता, ते पण घेताय, तुमच्या जमिनीचा पण चांगला उपयोग होईल, फळपिकं पण येतील, चांगलं उत्पन्न पण येईल. या दृष्टीनं जर तुम्ही जर विचार केला, येणारं जे फळपीक आहे त्याची प्रोसेसिंग करून, जसं मॅडमनी सांगितलं, प्रोसेसिंग करून ते जर तुम्ही विकलं तर परत अजून ऍडिशनल इन्कम तुम्हाला होईल. आणि शासनाच्या एवढ्या सगळ्या योजना असताना तुम्ही याच्यामध्ये उतरलं पाहिजे. आपल्याच जवळचं धुमाळवाडीसारखं गाव आज फळांचं गाव म्हणून प्रसिद्ध झालं. का झालं? तर त्यांनी तशी चिकाटी घेतली आणि त्या पद्धतीनं ते काम करत गेले, वेगवेगळे फळपिकं घेत गेले. आता आपल्याला माहिती आहे की सर्व शेतकऱ्यांचं एकच ठरलेलं असतं, त्यांना ऊस लावला तर मी पण ऊसच लावतो, तो दर काही असो. पण मोनोकल्चर म्हणजे एकच पीक पद्धत जर तुम्ही जास्त वारंवार वापरली तर काय होतं, तुमच्या जमिनीचा ऱ्हास होतो, तुमचा पीएच बॅलन्स राहत नाही, त्याच्यामुळे तुमच्या सेंद्रिय कर्ब कमी होतो आणि त्याच्या माध्यमातून पुढे काही दिवसानंतर असं अशी कंडिशन येते की तुमच्या जमिनीमध्ये गवत पण उगवत नाही. जे रासायनिक खताचा बेसुमार आपण वापर करतो, मगाशी सरांनी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या पद्धतीनं तुम्ही जर वेगवेगळे पिकं जर घेतले तर चांगल्या क्वालिटीचे फळपिकं आपल्या भागामध्ये येतात. तुमच्या भागामधली मी जमीन पण पाहिलेली आहे, मी काकासोबत बऱ्याच वेळा तुमच्या भागात फिरलो, खूप चांगल्या पद्धतीची जमीन आहे, पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे, त्याच्यामुळे फळपीक खूप चांगल्या पद्धतीने येतं. ज्याला कोणाला या योजनेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी आम्हाला कृपया कळवा. आता वेळ खूप झाला आहे तर सांगायला भरपूर आहे. तर ज्याला कोणाला या याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी आमच्यासोबत संपर्क साधा. माझी मी तुम्हाला बुक देणार आहे, त्याच्यामध्ये सर्व डिटेल आहे, त्याच्यामध्ये माझा नंबर पण आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला ज्यावेळेस वाटलं की बाबा आम्हाला हे करायचं आहे तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधा. या पूर्ण प्रोसेसमध्ये कुठल्याही प्रकारची फी किंवा पैसे तुमच्याकडून घेतल्या जाणार नाही. झाडं दिल्यानंतर पुढील तीन वर्षापर्यंत आमचं मोफत मार्गदर्शन तुमच्या शेतामध्ये असतं. त्याची छाटणी कशी केली पाहिजे, त्याला कोणतं खत व्यवस्थापन केलं पाहिजे, त्याला मार्केट कसं उपलब्ध होईल, या संदर्भात सुद्धा आमची प्रोसेस असते.
या सगळ्यांमध्ये झाड पण तुमचंच असतं, जमीन पण तुमचीच असते, येणारं उत्पन्न पण तुमचंच असतं. आम्ही कुठंच त्याच्यामध्ये भागीदार नसणार. फक्त एकच उद्देश की तुम्ही ते झाड जगवलं पाहिजे आणि जे शेतकरी हे योजना चांगल्या पद्धतीने राबवतील, आमच्या शेतामध्ये खूप चांगल्या पद्धतीने जे फळ पिकं त्यांनी आणले तर पुढे चालून सेड्रीच्या माध्यमातून आम्ही मोफत बायोगॅस ही शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही नऊ शेतकऱ्यांना मागच्या या सहा महिन्यापूर्वी मोफत बायोगॅस, जो पस्तीस हजाराचा बायोगॅस आहे तो आम्ही मोफत शेतकऱ्यांना दिला. असे वेगवेगळे उपक्रम आमचे चालू असतात. तर त्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये जर सहभागी होणार असाल आणि तुम्ही जर चांगली बाग जगवली त्याच्यात आमचा फायदा आहे का, त्याच्यात तुमचाच फायदा होईल. पण हे या निमित्तानं शेतकरी ते जगवतात. आणि आता मान खटाव कोरेगावमध्ये आम्ही मागील तीन वर्षापासून काम करतोय. तुम्हाला आमचे जर जुने शेतकरी पाहायचे असतील तर ते पण आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. शेतकऱ्यांचं उत्पन्न पण सुरू झालं, ज्यांना आम्ही झाडं दिले, शंभर टक्के खात्रीचे झाडं तुम्हाला मिळतील. एकही असं होणार नाही की तुम्ही केशर सांगितलं आणि तुम्हाला बदाम दिला, असं होणार नाही. जे सांगू तेच देऊ. झाडं पाहायचे असतील तर तुम्ही आमचं वाखरी पाटी म्हणून आहे, वाखरी पाटीवरून दालवडी रस्त्यावरती आपण स्टॉक पॉईंट ठेवलेला आहे, तिथं येऊन तुम्ही कधीही रोपं पहा. रोपं चांगल्याच क्वालिटीचे असतील, रोपं जर पटली नाही तर अजिबात करू नका. आणि रोपं जे असतात ते दापोलीवरून येतात, गुजरातवरून येतात. जे इतर रोपं असतात ते आपण राजमुंद्रीवरून बोलवतो, आंध्र प्रदेशमधून, जे की भारतभरामध्ये खूप चांगल्या पद्धतीची फेमस नर्सरी आहे, तिथून आपले रोपं येत असतात. रोपांची पुरेपूर आपण काळजी घेऊनच ते रोपं शेतकऱ्याला देत असतो, कारण आम्हाला पण माहिती आहे की रोपं लावल्यानंतर हे पंधरा वर्षाची इन्व्हेस्टमेंट आहे. जर समजा बाजरीमध्ये माणूस फसला, सोयाबीनमध्ये फसला, शेंगा आल्यानंतर काय पाच सहा महिन्याचं पीक जाईल, पण जे फळपीक आहे हे पंधरा ते वीस वर्षाची इन्व्हेस्टमेंट असते. त्याच्यामुळे आम्ही पुरेपूर त्या ठिकाणी काळजी घेत असतो. शेतकऱ्यांना चांगल्याच क्वालिटीचं रोप या ठिकाणी आलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं आमची पूर्ण प्रोसेस आहे. तुम्हाला जर यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही हमखास मला कधीही फोन करा आणि आपण आपल्या पद्धतीमध्ये आपल्या शेतामध्ये तुम्ही ते फळबाग लागवड करू शकता. अजून जर काही शंका असेल, बर आहे, जांभूळ आहे, आवळा आहे, फणस आहे, संत्रा आहे आणि मोसंबी आहे.
माझी माझी मंजूर झाली.
हे सलग लागवडीसाठी आपण देतो. याचं जे अंतर आहे तर चिक्कू, चिंच आणि जांभूळ यासाठी अठरा बाय अठरा फूट असं आपलं अंतर आहे आणि इतर जे झाडं आहेत त्यासाठी पंधरा बाय पंधरा फूट हे अंतर आहे, जे शासकीय नियमाप्रमाणे आहे. विद्यापीठाने जे सजेस्ट केलेले आहे तेच आहे. ज्या व्हरायटी आहेत तर आंब्यामध्ये आपण देतो केशर आंबा, आपल्या भागामध्ये चांगला येतो. त्यानंतर चिक्कू आहे आपल्याकडे, का, कालीपत्ती आणि क्रिकेट बॉल दोन्ही आहेत. त्यानंतर आपल्याकडे चिंच जी आहे ती आहे प्रतिष्ठान नावाची. त्यानंतर जांभूळ आहे कोकण बहाडोली, हा जांभूळ आपण देतो. त्यानंतर जे फणस आहे ते आहे गमलेश, जे कापा म्हणतो आपण ते आहे. त्यानंतर संत्रा आहे ते आहे नागपुरी संत्रा, मोसंबी स्वीट लाईम म्हणून आहे.
अशा पद्धतीचे आवळा जो आहे तो आहे नरेंद्र सेवन, अशा पद्धतीचे झाडं आहे ते तुम्हाला आम्ही निशुल्क देतो, एकही रुपया न घेता तुम्हाला आम्ही ते प्रोव्हाइड करतो. फक्त तुम्हाला आमचं जे स्टॉक पॉईंट आहे तिथून तुम्हाला स्वतः झाडं द्यावं लागतात. प्रोसेस अशी असते की सुरुवातीला आम्ही तुमचं क्षेत्र पाहतो, त्यानंतर तुम्ही खड्डे काढायचे, खड्डे काढले की लगेच आम्हाला सांगायचं, आम्ही ते परत खड्डे मोजायला येतो, जेवढे खड्डे तेवढे झाडं, तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी येऊन ते झाडं घेऊन जायचे. अशी आपली पूर्ण प्रोसेस असते. तर ज्या कोणाला हा, तर आता हा हे जे आपलं फळपीक असेल, समजा आंबा लावला तर आंबा लावल्यानंतर पंधरा बाय पंधरा वरती एकशे साठ ते एकशे सत्तर झाडं आपल्या शेतामध्ये बसतात.
बांधाव देतात.
याच्यामध्ये आम्ही बांधावर लावण्यासाठी जे झाडं देतो त्याच्यामध्ये आपल्याकडे साग, चंदन, रक्तचंदन आणि मोहगनी असे चार प्रकारचे आपले झाडं असतात. त्यापैकी तुम्ही ठरवायचे दोन कोणते घ्यायचे, तर ते झाडं पण आम्ही बांधावर लावायला देतो त्या क्षेत्रामध्ये. सरांचा जो प्रश्न होता की फक्त बांधावर, तर फक्त बांधावर देत नाही. मागच्या वर्षीपर्यंत आम्ही फक्त बांधावर पण देत होतो, परंतु काय झालं की शेतकऱ्यांना आम्ही झाडं दिल्यामुळे मोफत दिले. शेतकऱ्यांनी जोपर्यंत शेतामध्ये पीक आहे तोपर्यंत शेतकरी शेतात जातो, उन्हाळ्यामध्ये त्याच्याकडे पाहत नाही, कारण पैसे खर्च केलेले नसतात आणि त्याच्यामुळे सत्तर टक्के झाडं मेली, त्याच्यामुळे स्कीम बंद झाली. आमचा उद्देश झाड लावणे नाहीये, आमचा उद्देश झाड जगवणे. दोन आतापर्यंत दोन हजार सात पासून फक्त आम्ही पन्नास लाखच झाडं लावले सर. म्हणजे जर दोन हजार सात पासून जर काम पाहिलं, तेरा राज्यामध्ये जर काम म्हटलं तर आतापर्यंत काही कोटी वृक्ष लागायला पाहिजे होते. पण आमचा उद्देश तोच आहे की झाड लावल्यानंतर ते जगलं पाहिजे, त्याचा खड्डा कसा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही सांगत असतो. पण आता वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी त्या विषयावर जास्त हात घालत नाही. आमचे पण प्रशिक्षण असतात, बारा महिन्यामध्ये जवळपास आम्ही सहा ते सात प्रशिक्षण घेतो. प्रत्येक स्टेप परत आपले प्रशिक्षण असतात. तुम्हाला बोर्डोबेट बनवायचं आहे, तुम्हाला जीवामृत बनवायचं आहे, कसं केलं पाहिजे, छाटणी कशी केली पाहिजे, याचं आपलं प्रशिक्षण असतं. अशाच पद्धतीने आपण शेतकऱ्यांचं प्रशिक्षण घेतो आणि तुम्हाला फील्डवर जाऊन प्रत्यक्षात छाटणी कशी केली पाहिजे हे सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी सांगतो. अशा पद्धतीनं आपण या योजनेमध्ये तुम्ही सहभागी व्हा असं माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे. व्यासपीठाने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचे ऋणी आहे आणि तुम्हाला या योजनेत सहभागी व्हायचं तर मी या ठिकाणी आहे, आपण चर्चा करूया. ठीक आहे, धन्यवाद.